सुप्रभात मित्रांनो, तर आजची सकाळ आपली गोव्यामध्ये झालेली आहे आणि आत्ता सकाळचे वाजलेत 8. तर आता आपण या वॅन्सी गेस्ट हाऊसमधून चेकआउट करतोय आणि आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. तर आपण कलंगूट बीचला बाय करून आता पुढे जातोय गोव्यामधील पेडणे या तालुक्यातील आगरवाडा या गावामध्ये.
मस्त होतं की नाही, इकडं आपण राहायला असतो चांगले सगळे. ह्याला आपला कुलदैवत.
नाही, तुम्हाला बरोबर वाटतं का? तुम्हाला बरोबर वाटतं ना?
मला मजा वाटली असती.
आम्हाला.
तुमच्यासारखे आंब्याचीच झाड आहे रे.
तर आपण आलोय आता त्रिवेणीच्या कुलदेवाच्या मंदिरात. नागनाथ मंदिर पेडणे गावामध्ये आहे, आगरवाडा येथे. तर आतमध्ये जाऊन आपण दर्शन करूया. हे इकडनं समोरून. तर नागवेकर कुटुंबाचा हा कुलदैवत आहे पेडणेमध्ये.
आंबे हो, काढू नको माणसं आहे शिव्या देत.
तर नागवेकर कुटुंबीय जर कोणी हा व्हिडिओ पाहत असतील आणि ज्यांना आपलं कुलदैवत कुठे आहे ते माहीत नसेल तर तुमचं कुलदैवत हे गोव्यातील पेडणे या तालुक्यातील आगरवाडा या गावामध्ये आहे. त्रिवेणी त्यांना विचार फोटो काढले तर चालतील काय, नाही तर परत.
नाव सांगा आणि गावल्या लीलाधर रघुनाथ नागवे. हां, लीलाधर रघुनाथ नागवे. लीलाधर. हां, यम भवया देवा नागनाथ नागनाथ देवी भूमिका बारा देवता प्रमाणे नागवे कुटुंब देव आनंद चरणाकडे शरणागती येऊन दर्शनाला येऊन.
तर मित्रांनो, आता आपण परतीचा प्रवास सुरू केला आहे. जायचं होतं कोल्हापूरमध्ये, तर काही कारणास्तव आपलं कॅन्सल झालं आहे, घरी काम निघाल्यामुळे. तर आपण परत गावी परत चाललो आहे. तर जाताना आपल्याला परत हातखंब्याचा या हॉटेलमध्येच आपण जेवायला आलो आहे. तर जाऊयात आतमध्ये.
न्यायला आलाय.
दस तुझी चप्पल कुठं ते
माझी चप्पल नाही तशी.
शूज आहेत ना, मग ते तू घाल जा.
हो.
तुझे कुठं का हाय चप्पल मला
नागनाथ देवी भूमिका बारा देवता प्रमाणे नागवे कुटुंब देव आनंद चरणाकडे शरणागती येऊन दर्शनाला येऊन.
तर मित्रांनो, आता आपण परतीचा प्रवास सुरू केला आहे. जायचं होतं कोल्हापूरमध्ये, तर काही कारणास्तव आपलं कॅन्सल झालं आहे, घरी काम निघाल्यामुळे. तर आपण परत गावी परत चाललो आहे. तर जाताना आपल्याला परत हातखंब्याचा या हॉटेलमध्येच आपण जेवायला आलो आहे. तर जाऊयात आतमध्ये.
न्यायला आलाय.
दस तुझी चप्पल कुठं ते
माझी चप्पल नाही तशी.
शूज आहेत ना, मग ते तू घाल जा.
हो.
तुझे कुठं का हाय चप्पल मला
ये.
तर मित्रांनो, हॉटेल अलंकारमध्ये टेबल फुल असल्यामुळे आपण तिथून बाहेर निघालो आणि तिथूनच पुढे थोडं या हॉटेल स्वादमध्ये जेवतोय. सात ए सात पप्पा चल ए पडेल बा.
सोडू नको. तिकडं कोण नाही जाऊ. खाली सोड, खाली सोड त्याला.
सगळे वहिनी पण आल्या. तर मित्रांनो, या सरत्या सूर्याप्रमाणे आपला प्रवासही इथेच संपतोय. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.